एकेकाळी सोन्याचा धूर निघणारं गिरणगाव म्हणजेच आपल्या सोलापूरची सध्या काय अवस्था झाली आहे, याला कोण जबाबदार? वरचेवर आपलं सोलापूर मागास का होतंय याचा विचार आपण कधी करणार आहोत? आवाज कधी उठवणार आहोत की गप्प बसणार आहोत? याचं उत्तर आता आपल्या सर्वांनाच शोधायचं आहे. सोलापुरातील कापड मिल बंद पडल्या, अनेक जण बेरोजगार झाले, यामुळे मोठ्या प्रमाणावर स्थलांतर झाले व आजही होत आहे. मोठे उद्योगधंदे अजूनही शहरात आले नाहीत. पिण्याचे पाणी 4 ते 6 दिवसाला येतं. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडून गेली आहे. विमानसेवा बंद अवस्थेत आहे. स्मार्ट सिटीची कामे झाली आहेत का नाही हे काही कळायला भाग नाही. शहराच्या हृदयवाड भागात आजही मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाहीत. मंजूर झालेले प्रकल्प इतर शहरात पळवले जातात. भूमिपुत्रांच्या हाताला काही काम नाही. काय करत आहेत लोकप्रतिनिधी? शहराच्या विकासाप्रती त्यांची काय भूमिका आहे का नाही? का फक्त निवडणुकांपुरते शहरवासियांना गृहीत धरतात की काय? याचा जाब विचारण्याची वेळ आता आली आहे. हा लढा केवळ आमचा नाही, तर हा लढा सोलापूर शहराच्या अस्तित्वाचा आहे, हक्काचा व अधिकारांचा आहे, नीतिमूल्यांचा आहे, राहिलेल्या शहराच्या पाऊलखुणांच्या रक्षणाचा आहे. आजचा काळ जरी संघर्षाचा असला तरी येणारा काळ नव सोलापूरच्या विकासाच्या तेजस्वी प्रकाशाने लखलखीत असणार हे मात्र नक्की. सोलापूरच्या 4 हुतात्म्यांची आण घेऊयात, गतवैभव प्राप्त करण्यासाठी सज्ज होऊयात, एकजुटीने लढूयात, मार्ग नवा शोधूया. चला पुन्हा आपला सुवर्णकाळ आणूया. जिथून पिछेहाट झाली तिथूनच नवा आरंभ करूया.